हॅलो नमस्कार. चला माझ्या सर्व गोरताईंचं मैत्रिणींचं मनापासून स्वागत. दसऱ्याची सुरुवात भरपूर जणांनी केली असं आवरायला. घरकाम आवरायचं म्हणल्यास सर्वात जास्त अवघडीचा प्रश्न म्हणजे किचन ट्रॉली. किचनट्रॉली साफसफाई करायची म्हणली की खूप अवघड आणि त्यात झुरळं किंवा दुसरे काही किडेमाकोडे होऊ नये म्हणून त्यासाठी काय करायचं तो आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. एकदम 100% हे औषध लावल्यामुळे तुमच्या ट्रॉलीमध्ये अजिबातही एकही झुरळ होणार नाही. कारण मी 4 वर्षापासून वापरते. 4 वर्षात माझ्या किचन ट्रॉलीत एकही झुरळ झालेलं नाही. तर बघा इथे सुरुवातीला मी किचन ट्रॉलीमध्ये खाली पेपर टाकलेले आहेत. पेपर टाकल्यामुळे काय होतं, आपण जे झाडताना झाडू मारतो ना तर ती घाण सर्व किचन ट्रॉली खाली उडते. त्या खाली सापट असते, अशी फट असते त्यातून आणि मग ती पेपरवर साचते. बघा पाठीमागं अजिबात कचरा झालेला नाही. पेपर तोंडापाशी कमी पडतो ना तिथेच सर्व कचरा जमलेला आहे, पण तो हात घालून आपल्याला साफ करता येऊ शकतो. म्हणून मी सुरुवातीला किचन ट्रॉलीची बाजू आहे ना तिथे पेपर का नाही टाकत, पाठीमागे सरकून टाकते. म्हणजे मग पाठीमागे आपल्याला हात वगैरे पुरत नाही. किचन ट्रॉली साफ करायचं म्हटलं का खूप अवघड काम आहे. आणि बघा पेपरवर सर्व घाण जमा होते. पेपर गोळा करून फेकून द्यायचे, म्हणजे आपले निम्म्याला वर म्हणजे 60-70% कचरा आपला लगेच पेपरबरोबर बाहेर जातो. मग राहतो तो हा पुढच्या बाजूचा, कारण तिथे पेपर पडलेला नसतो, कारण पेपरची लांबी कमी ना, त्यामुळे इथं पेपर येत नाही. माझ्या किचन ट्रॉलीमध्ये नाही बसत, तुमच्या बसला तर ठीक आहे. त्यानंतर आपण झाडूने जो कचरा आहे लांब झाडू घ्यायचा आणि सर्व व्यवस्थित कचरा साफ करून घ्यायचा आहे. झाडूने निघेल तेवढा आपल्याला काढायचा आहे, कारण पाठीमागे अजिबात कचराच नाही. पेपर टाकल्यामुळे अजिबात खाली कचरा घाण होत नाही, धूळ पण सर्व पेपरवर बसते. फक्त झाडू मारला तरी किचन ट्रॉली पाठीमागं क्लीन होते, पण इथे तोंडापाशी खूप घाण आहे. झाडूने व्यवस्थित आपल्याला हा कचरा साफ करून घ्यायचा आहे, कारण किचन ट्रॉलीला असे आपण कप्पे बनवतो ना, त्यामुळे झाडू मारणं पुसणं खूप अवघड होतं, त्यामध्ये घुसता येत नाही. आणि आमच्या किचन ट्रॉलीमध्ये आमच्या माऊला तर खूप आवडतं. असं पण तिला जर मुलाने त्रास दिला ना, पण ज्याने ट्रॉली उघडते, जी हलकी असेल ती जास्त भांडे असेल तर ओढत नाही, जी हलकी असेल ना ती ओढते आणि त्यामध्ये घुसून पाठीमागे दिवस दिवस जाऊन बसते. तर बघा ही ट्रॉली अजिब निघत नाही आहे. बाकीच्या ट्रॉल्या जाळ्या निघतात तर ही निघत नाही, ही इथेच जागेवर आहे. पण इथे मी साखर आणि मिठाचं ठेवायचे ना, तर बघा माझी किचन ट्रॉली गंजली होती, पण साहेबांनी कोणता तरी स्प्रे मारला, ते मारल्यापासून माझी किचन ट्रॉली एकदम अशी बोट लावलं तरी इतकी फास्ट आतमध्ये जाते ते ना, अजिबात गुंतत नाही. गंज निघून गेला आहे त्याचा, फक्त दिसतंय ते पण गंजलेलं नाही, अजिबात गुंतत नाही, एकदम मस्त आहे. ज्याची कोणाची किचन ट्रॉली अशी गुंतत असन किंवा खरखर, भरपूर वेळा काय होतं आपण किचन ट्रॉलीमध्ये सामान ठेवतो आणि ते काढताना किंवा इकडे तिकडे थोडंसं उडलं का असं किचन ट्रॉलीला गंज येतो साईडनी, त्यामुळे तो स्प्रे जर मारला ना तर अजिबात तुमची किचन ट्रॉली गुंतणार नाही आणि काहीच करायची गरज नाही, फक्त स्प्रे मारायचा आणि त्यानंतर तुमची किचन ट्रॉली एकदम स्मूथ चालेल. त्यानंतर बघा मी इथे जे तुम्हाला औषध सांगणार आहे ना ते इथे या बॉक्सवर टाकलेलं होतं, ते चिकट दिसते तुम्हाला. आता मी 2 महिन्यापूर्वीच ह्या ट्रॉल्या साफ केल्या होत्या तरी एवढी धूळ झाली होती, कारण आमचं पूर्व पश्चिम किचन आहे आणि हवा खूप आहे. आम्ही वरती राहतो चौथ्या मजल्यावर, त्यामुळे हवेने सर्व कचरा किचनमध्ये येतो आणि झाडताना तो किचन ट्रॉली खाली उडतोच, त्यामुळे तो 2 महिन्यातच एवढा कचरा झालेला आहे. तर बघा इथे मी ते औषध टाकते, तर औषधामुळे थोडं चिकट झाले, पण थोडंसं ते आपल्याला साफ करायला वेळ लागतो. आपण एखादी सुरी किंवा असं टोकाची वस्तू घेऊन असं थोडंसं त्याने क्लीन करायचं, एकदम पटकन होतं, अजिबात वेळ लागत नाही. पण मग झुरळ झाले की आपल्या मुलांना बी किंवा आजारपाणी झुरळांमुळे वाढतो. पण असं औषध जर लावलं ना अजिबात तुमच्या किचन ट्रॉलीत म्हणा किंवा कुठेही जिथे जिथे तुम्ही लावाल ना, मांडणीमध्ये, किचन रॅकमध्ये किंवा भांड्यांच्या रॅकमध्ये, तर अजिबात झुरळ होत नाही. तर बघा इथे मी हे असं टोकाच्या साहाय्याने साफ करून घेते आणि त्यानंतर थोडंसं ओल्या कपड्याने पुसलं की एकदम क्लीन होऊन जातं, अजिबात घाण वगैरे राहत नाही. तर नंतर मी सर्व ट्रॉलींच्या ते बॉक्समध्ये जे औषध लावलेलं होतं ना ते टोकाच्या साहाय्याने काढून घेतले. पुन्हा थोडाफार खाली कचरा पडला आहे ना तो झाडून घ्यायचा. त्यानंतर एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा. त्यानंतर आपण आता ह्या पट्ट्या पुसून घ्यायच्या, कारण आपण आतमध्ये सर्व बॉक्स म्हणजे किचनच्या आतमध्ये खाली आहे ना सर्व आपण साफ करून घेतले, झाडून घेतले. आता ह्या पट्ट्या आपल्याला साफ करून घ्यायच्या. जे औषध आपण लावलं आहे कोपऱ्यांना ते असं ओल्या कपड्याने नुसतं थोडासा दाब देऊन चोळलं ना लगेच निघून जातं, एकदम क्लीन होत्यात, अजिबात नाही असं हे लागत का जास्त वेळ लागत. तर जिथे जिथे हात पुसेल तिथे तिथे आपण ही किचन ट्रॉली साफ करून घ्यायची. जास्त ओला पण कपडा घ्यायचा नाही, एकदम ओला करून एकदम कोरडा असा पिळून घ्यायचा आणि मग पुसायचं आहे. तर बघा सर्व किचन ट्रॉल्यांची पट्टी मी ह्या पुसून घेतले. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवते कोपऱ्यामध्ये, इथे पण मी औषध लावलेलं होतं, पण ते आधी सुरीच्या साहाय्याने काढून घेतलं आणि नंतर ओल्या कपड्याने पुसलं तर ते एकदम क्लीन झालं. आता ही जाळी आपल्याला इथेच साफ करायची आहे. इथेच मी तो स्प्रे मारून कपड्याने इथेच पुसून घेणार आहे, कारण ही ट्रॉली बाहेर निघत नाही, ही फिट केलेली आहे. शक्यतो अशा प्रकारची ट्रॉली बाहेर निघत नाही. तर काही काहींच्या ट्रॉल्या वेगळ्या असतात, तर काहींच्या ट्रॉल्या पूर्ण खाली चाकं असतात, ते पूर्ण ड्रावरसहित आणि साठ्यासहित बाहेर येतात. करताना जर केलं तर तशाच करा, ह्या साफ करायला खूप अवघड जातात, कारण यामध्ये व्यवस्थित घुसता पण येत नाही आणि साफ पण करता येत नाही. पण आता केलं तेव्हा माहीत नव्हतं, म्हणून ज्यांना करायचे असेल त्यांनी अशा बॉक्सच्या करू नका. ज्यांना खाली व्हील असताना त्या पूर्ण बाहेर येतात, अशा ट्रॉल्या करायच्या, म्हणजे मग साफ पण करता येतं, आतमध्ये घुसून किचन पण साफ करता येतं आणि ट्रॉली पण छान साफ करता येते. हे असं आपण जेव्हा साठा बनवून फिक्स करतो ना तर हे फक्त यामधल्या आतल्या जाळ्या साफ करता येतात, बाकीचं हे पट्टे अशा जागेवरच राहतात. आपल्याला हे इथंच असं ॲडजस्ट करून साफ करावं लागतं आणि हाताला पण खूप लागतं साफसफाई करताना किचन ट्रॉली. सर्वात किचनमध्ये अवघड काम असेल तर किचन ट्रॉली ज्यांनी बनवलं असेल त्यांनी किचन ट्रॉली साफ करायचं काम असतं. त्यानंतर असा लांब दांडीचा माप घ्यायचा, कारण आपल्याला आतमध्ये शेवटपर्यंत काय हात पोचत नाही किचन साफ करण्यासाठी. असा लांब दांडीचा पोछा घ्यायचा. जर तुमच्याकडे असा पोछा नसेल तर तुम्ही एखाद्या काठीला असा नॅपकिन किंवा कुठलाही एखादा कपडा असा जाडसर बांधायचा आणि मग तोंडाला बांधायचा आणि मग त्या काठीने असे तुम्ही साफसफाई करू शकता. पण ह्या मॉपने काय होतं, याचे जे दोरे आहेत ना पण साईडला असे फटीमध्ये सुद्धा घुसून मस्त साफसफाई केली जाते आणि पुसायचं काम होतं, आतमध्ये घुसता येत नाही ना, मग एकदम मस्त असं हा पोछा काम करतो. बघा इथं आता ह्या किचन ट्रॉलीमध्ये ती तिथं घुसू शकत नाही, तिथे सुद्धा जिथे हात पोचत नाही ना तिथे हे मॉपनी छान पुसून घेतलं आहे. आणि त्यामुळेच पेपर आथरलेला होता पाठीमागे, जास्त घाण होत नाही. पेपर पाठीमागे सरकून द्यायचं थोडासा भिंतीपासून, पुढे जरी राहिलं मोकळं तरी मग हाताने तिथे क्लीन करता येतं, पाठीमागे हात पोचत नाही तिथे आपल्याला साफसफाई करता येत नाही. तर बघा मस्त असं मी पोछ्याने सर्व पुसून घेतलं आहे. किचन ट्रॉल्या पण सर्व एकदम मस्त साफसफाई झाली, बघू शकता एकदम क्लीन दिसतंय. बघा ही ट्रॉली किती एकदम मस्त स्मूथ जाते, अजिबात कुठेही ती अडकत नाही आहे, एकदम मस्त. आता 4-5 वर्ष झाले किचन ट्रॉल्यांना पण एकदम मस्त आहे, मेंटेन आहे, अजिबात कुठे त्यांना म्हणजे असं बिघडलेलं नाही किंवा बाहेर ड्रावर येत नाही किंवा हलत नाही. तर मी सकाळीच उठल्याबरोबर आधी सर्व भांडे काढून टेरेसवर नेऊन घासून ठेवलेले होते, सुकले ते घरात पण आणून ठेवलेत. बघा भांडे असे घासून टपांमध्ये भरून आणून ठेवलेत. आणि त्यानंतर मग किचन ट्रॉलीची आतली साफसफाई करून घ्यायची. साफसफाई झाली की लगेच आपण भांडे लावून द्यायचे, म्हणजे एक एक काम पटकन आवरलं जातं. तर बघा ह्या किचन ट्रॉल्या पण टेरेसवर नेऊन मस्त घासून उन्हात मस्त कडकडीत सुकवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी तुम्हाला दाखवते कसे पेपर आथरते. तर असा आपला जॉईंटचा पेपर असतो ना तो असा सरळ आथरायचा आणि पूर्ण खाली जो साठा बनवलेला आहे ना त्याच्या खाली सरकवायचा आणि असं व्यवस्थित सरळ करून घेतला की एकदम असा आतमध्ये ढकलत न्यायचा, म्हणजे बरोबर शेवटपर्यंत जातो. जेवढे बसतील तुमच्या किचन ट्रॉलीमध्ये तेवढे तुम्ही हे पेपर टाकायचे. आता तुम्ही म्हणा पेपर टाकले की जास्त झुरळ होतात, तर असं काही नाही. मी तुम्हाला पुढे जे औषध सांगणार आहे ना ते जर तुम्ही लावलं ना अजिबात तुमच्या किचन ट्रॉलीमध्ये झुरळ होणार नाही. तुम्ही 6 महिने जरी तुम्ही किचन ट्रॉली साफ केली नाही ना तरी तुमच्या किचन ट्रॉली घाण होणार नाही, म्हणजे धूळ जाणार पण झुरळ वगैरे होत नाहीत. कारण मी हे 4 ते 5 वर्षापासून हे औषध वापरते, अजिबात माझ्या किचन ट्रॉलीमध्ये झुरळ होत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही असे पेपर सरकून पाठीमागे भिंतीपर्यंत मागं सरकवायचा, म्हणजे मग आपल्याला तिकडे धूळ वगैरे साचली तर पेपरवर साचते. बघा इथे तोंडाला थोडंसं राहतं आहे, पेपर पुरत नाही आहे, मग इथे आपण हाताने साफ करू शकतो, पण पाठीमागे काही करता येत नाही, म्हणून आपल्याला पेपर पाठीमागे सरकून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी सर्व किचन ट्रॉलीमध्ये मस्त कडेपर्यंत इथून तिथून पेपर आथरले, मस्त एकसारखे झालेत. पुढे तोंडापाशी बाकी नाही, तिथे काही अडचण नाही, तिथे आपल्याला हाताने पुसता येतं, कारण पेपरची लांबी तेवढी कमी पडते माझ्या किचनमध्ये.
आणि तेवढा जॉईंट तर आपण काय टाकू शकत नाही, तो झाडताना गोळाच होऊन जाईल, त्याच्यामुळे मी सर्व तोंडापाशी काय टाकत नाही. आणि मस्त आता किचन ट्रॉली एकदम क्लीन झाली आहे. अशा पद्धतीने तुम्ही किचन ट्रॉली क्लीन केली ना, जास्त आपल्याला नंतर जेव्हा आपण साफसफाईला काढतो ना तेव्हा आपण जास्त ताण होत नाही, कचरा पेपरसोबत निघला जातो. त्यानंतर आता इथे मी हे लिक्विड बनवलं आहे, त्याने आता हे बाहेरचं आपण ट्रॉली साफ करून घ्यायची, कारण ट्रॉलीला आपण स्वयंपाक करताना पटकन घाईघाई भांडे काढतो किंवा यामध्ये सामान शेंगदाणे तांदूळ साखर काही ठेवलेलं असताना ते काढताना मग घाई असते तर मग हात लागतो तर चिकट मिगट. तर असं पण 8 दिवसाला मी थोडंसं वरच्यावर पुसत असते. पण मग आता किचन ट्रॉली साफ केली तर मग आता हे आपण एक कॉटनचा सुती कपडा घ्यायचा, त्याने पुसून घ्यायचं. तर ह्या पाण्यामध्ये ना आपण ज्यांच्याकडे वॉशिंग मशीन असेल ना त्याचं लिक्विड भेटतं ना ते घातलेलं आहे मी. माझ्याकडे नाही आहे वॉशिंग मशीन, पण माझ्या बहिणीचं आहे ना, मग तिच्याकडून मी बॉटल भरून आणलं. एक बुजभर घालायचं या बॉटलमध्ये आणि बाकीचं पाणी घालायचं, कारण ते वॉशिंग मशीनचं लिक्विड आहे ना स्ट्रॉंग असतं ना, त्यामुळे ते पटकन कुठली चिकट वस्तू साफ करतं. तुमच्याकडे जर ते नसेल तर तुम्ही आपलं व्हीमचं जेलसुद्धा यामध्ये टाकू शकता, ते पण खूप पॉवरफुल असतं, त्याने पण छान आपल्या किचन ट्रॉल्या निघतात. पाण्यामध्ये टाकायचं आणि ते असं स्प्रेने आपण पुसून घ्यायचं, एकदम क्लीन होतात, एकदम नव्यासारख्या चमकतात. बघू शकता 5 वर्षाच्या किचन ट्रॉल्या पण एकदम नव्यासारख्या चमकतात. आणि आपण किती बरेच वेळा काय करतो, हँडलनं न ओढता असं किचन ट्रॉली हातानेच ओढतो, मग हात चिकट वगैरे असताना मग आतल्या बाजूने सुद्धा ते चिकट होतं, तर मग आतल्या बाजूने पण स्प्रे मारून आपण पुसून घ्यायचे. जेवढे आपण स्वच्छता ठेवू ना तेवढं आपलं घर छान दिसतं. तर बघा हे लिक्विड मला खूप आवडतं, खूप छान आहे ना, कितीही चिकट वस्तू असो एकदम मस्त असे साफ होते, हँडल पण एकदम छान क्लीन होतात आणि याला स्मेल पण इतका छान आहे ना, त्यामुळे एकदम असं मस्त असा वास पण सुटला आहे त्यामुळे घरामध्ये. आणि 8 दिवसाला वरचे वर जर आपण अशी साफसफाई किंवा किचन ट्रॉली बाहेरून कसं होतं, भांडे घासताना पाणी उडतं, स्वयंपाक करताना कधी पिठाचा डाग पडतो किंवा काही ना काही उडत असतं, मग ते डाग वगैरे दिसतात त्यावर. मग 8 दिवसातून एकदा नुसतं असं वरच्या वर जरी बाहेरून हात फिरवला ना तरी आपले किचन एकदम छान आवरल्यासारखं दिसतं आणि जास्त घाण पण होत नाही. तर बघा मस्त असं क्लीन झालं, एकदम चकाचक चमकायला लागले मस्त आपल्या आतून बाहेरून किचन ट्रॉल्या साफ झाल्या. आता मी तुम्हाला मी जे औषध लावले ना, लावणार आहे ना ते दाखवते. आता हे आहे स्मार्ट जेल आणि हे हर्बलचं आहे, याचा असा औषधाचा वास वगैरे अजिबात येत नाही. तर ही 80 रुपयाला बॉटल आहे, आधी 40 पासून मी वापरत होते, आता ही 80ला झाली. आता याला बघा होल पाडलेलं आहे बॉटलला. तर बघा असं किचन ट्रॉलीची जी खालची पट्टी आहे ना बॉर्डर, त्याच्या कोपऱ्यात एकदम कोपऱ्यामध्ये टाकायचं आहे, एकच ड्रॉप टाकायचा आहे एका एका जागेवर. आणि पूर्ण बॉक्स आहे ना साठा चौकोनी, तर चारी बाजूला टाकायचे आपल्याला. बघा चारी बाजूला टाकायचे.
आणि यावर आपण आता ती भांड्यांची म्हणजे किचन ट्रॉलीची जाळी ठेवणार आहोत, त्याच्यामुळे ते भांड्यांना वगैरे अजिबात लागणार नाही. आणि ते नंतर थोडंसं सुकतं ते 4-8 दिवसानंतर, त्याच्यामुळे ते भांड्यांना वगैरे काही लागत नाही, त्याचा वास वगैरे काही येत नाही, त्याच्यामुळं काही असं हानिकारक वगैरे नाही का जेवणात जाईल किंवा भांड्यांना लागेल. तर बघा सर्व किचन ट्रॉलीला मी लावून घेतलं ते, म्हणजे साट्याला लावले. आता यामध्ये यावर आपण ह्या जाळ्या ठेवून घ्यायचे आहेत. आणि हे बघा औषध आपण खाली साट्याला लावलं आहे आणि जाळी काही एकदम फेसोफेस नसते, थोडीशी अशी मोकळीच असते, म्हणजे काढायला घालायला सोपी पडेल. आणि ते औषध साईडलाच राहिलेलं आहे, जाळीच्या खाली आहे, त्याच्यामुळं ते काही प्रॉब्लेम नाही, भांड्याला लागणार नाही किंवा आपल्या भांड्याला लागून पोटात वगैरे जाईल त्याची पण भीती नाही, त्याच्यामुळं घाबरायचं कारण नाही आहे. आणि बघा आता अशा प्रकारे सर्व आपण जाळ्या ठेवून घ्यायच्या, ठेवल्यानंतरच भांडे लावायचे आहेत. आधी भांडे लावून मग त्याच्यामध्ये जर ठेवायला गेला तर व्यवस्थित लागत नाही, कारण मग हाईट कमी असते, मग भांडे छोटे मोठे असतात, मग ते लावताना आपल्याला अशी तिरकी करून ट्रॉली ठेवायची असते ना, मग ते भांडे व्यवस्थित लागले जात नाही, म्हणून आधी ट्रॉल्या ठेवायच्या आणि मग आपण जसे पाहिजे तसे भांडे लावायचे. तर इथे मी डीमार्टवरून हा शीट आणलेला होता, तर बघ हा प्लॅस्टिकचा आहे, मस्त आहे बरं का. पण मग ते एका रोलमध्ये ना दोनच किचन ट्रॉलीचं काम झालं, कारण माझ्या साईजला मोठ्या मोठ्या आहेत किचन ट्रॉल्या, तर दोनच याचे कटिंग झाले किचन बॉक्समध्ये आणि उरलेलं मी ते उभी होती ना त्याच्यामध्ये कट करून ठेवलं. कारण यांनी हे जर टाकलं ना काय होतं आहे, तर आपण जे भांडे कढया ठेवतो ना आणि मग असं बाहेर ओढताना ते हलतात ना, मग हे असं जर ठेवलं ना अजिबात भांडे त्या ट्रॉलीतून हलत नाही. आणि मी डबे वगैरे त्या उभ्या याच्यात ठेवलेले होते ना, ते एकदम मस्त असे डबे राहिले. तुम्हाला आवडत असेल तर नक्की वापरा, कशी वाटला व्हिडिओ नक्की सांगा.